त्रास आमचा कमी झाला.
त्रास कमी झाला.
शिंगाल्याचे घेते का
आठशे रुपये. इथून सरळ मार्केट.
पाचशेच्या कमी नाही द्यावं.
सोय तुला
सांगा ना कमी किती होतील? गुड इव्हनिंग गाईज, कशात? I hope मस्त असाल. तर आपण कुठं आलो तुम्हाला माहितीच आहे, थंबनेल बघितलेला आहे आणि आपण आलोय करंजा जेटीवर आणि इथे आपल्याला भरपूर सारी मच्छी बघायला भेटणार आहे. मार्केट तर भरलेलं आहे, दरवेळेस आलो की आपल्याला मार्केट भरलेला दिसतच नाही, पण आता मस्त भरलेला आहे. मच्छी वगैरे भरपूर बघायला भेटेल आणि रेट पण समजेल. तर चला जाऊया मार्केटमध्ये आणि मार्केट एक्सप्लोर करूया. चला. तर गाईज आपण ना आधी सांगितलं नव्हतं, मार्केट आहे ना हा तीन वाजता स्टार्ट होतोय, तो रात्री आठ वाजेपर्यंत चालू असतो. तर कधी पण येऊ शकता. त्याच्यामध्ये आपण जाऊ चला मार्केटमध्ये, ऊन आहे जरा. चला. हे समोर बघू शकता गर्दी आहे आणि मच्छी एकदम फ्रेश आहे. बघूया मच्छी काय काय आहे ती. पाकट दिसतोय आपल्याला, बडा मासा आणि काय एकरू.
चालेल ना टपू दे.
रेट समजेलच थोड्या वेळात. आधी बघूया आपण मच्छी काय आहे. तर गर्दी बघा.
हाय ते सांगते शिंगाल्याचे घेते का
आठशे रुपये. पाकट छोटे छोटे आहेत पण आठशे रुपये सांगितले ना ताई.
दोनशे देत घे, दोनशे
बघा ही शेपटी बघा, पाठीवरच मावरा आहे.
या बाई आता सगळ्याच कोणता होता मग
बघू किलोवर भेटतं का, जास्त करून पाठीवरच चाललाय मावरा बघा.
दादा तिने पंधराशे ते आनंदी असते.
पंधराशे रुपये मिक्स मावरा.
घे धर, अरे घे दादा, पिशवी दे म्हणा.
ते पाचशे रुपये केलेले आहेत, बघू देतान की नाही. चला
काय ना मयूर
इथंच आहे. पुढं पण आपण बघू मच्छी किती आहे ती. इथं जरा गर्दी आहे.
तिने पंधराशे केलं त्याचं नाही तर सात.
पुढं बघू आपण हलवा. हलवा पण आहे, भरपूर मोठा आहे. कितीला आहे तो? सहाशे रुपये. किती वजन काय असेल?
वजन केलं.
एक किलो, सहाशे रुपये किलो. आणि तो कोलंबीचा वाटा शंभर रुपये वाटा. आपण पुढे पण बघूया आधी मच्छी, नंतर मग परत येऊ दुकान. इथे आहे आपल्याला कुप्पा, कुप्पा कुप्पा मच्छी. कितीला येतो? म्हणजे अख्खा अख्खाच घ्यायला लागेल की कट करून? नाही, विचारते मी. चारशे रुपये किलो. चारशे, हा दोनशे रुपये, मिस्टेक हो गई.
दोनशे रुपये किलो.
हे काय, हा कोणता मासा आहे?
कोणता आहे?
फलय.
फलय बघू शकता, एकदम फ्रेश आहे. म्हणजे बघितल्यावरच समजेल तुम्हाला. शंभर रुपयाला एक, एकदम फ्रेश मच्छी आहे. कुपा पण फ्रेशच आहे. आज मच्छी कमी आहे का?
हा, कमी आहे आज.
आम्ही दरवेळेस व्हिडिओ बघतो तर भरपूर गर्दी असते, आज काय गर्दी दिसत नाही तेवढी. या मावशीने पण कटिंगसाठीच आहेत. इथं हलवच बघायला भेटतं आपल्याला आणि कुपा मच्छी आहे इकडं. चला बघूया पुढं, कटिंगसाठीच बसलेल्या आहेत त्या. इथून सरळ मार्केट आपल्याला मच्छ्यांचं बघायला भेटतं. बोटी वगैरे जास्त काय गेले नाही, पण तरी बघूया मच्छी आपण. आपल्याला ओळखला नाही, घोल मच्छी आहे. याचा हे काढलेला आहे ना, पिशवी काढून घेतलेली आहे. आणि माकोल बघा किती मोठा आहे. हा वाटा कसा आहे बोंबलांचा? दोनशे रुपये. इकडं कुप्पा आहे, इथं बसलेलं आहे. चला पुढं पुढं बघूया. इथं कोलबीचाच वाटा आहे. नको, कोलबी ताजी आहे एकदम, बघा फ्रेश.
ताजी आहे एकदम.
कितीला वाटा आहे तो? दोनशे रुपये. हा कोणता मासा आहे?
किलो साडेतीनशे.
मासा कोणता आहे पण तो? मुंगूस मासा बघू शकता. तो किलोवरच देत असाल ना? हलवा आहे सातशे रुपये किलो. हलवा बघा किती मोठा आहे तो. त्याच्या या पण तुकड्या पण मस्त पडलेल्या. ही सर्व मच्छी वगैरे कापून देता नाही तर मच्छी त्यांच्याकडे नाही, म्हणजे ती इकडून मच्छी घ्या आणि इथं कापायला द्या. हाय हाय कर हाय. काय घ्यायला आली तू? फिश. बाय. इकडं बघा बोटीमध्ये मच्छी आलेले आहे. ते आता म्हणजे टोपल्या भरूनच काढतील आणि इथं टोपलीचाच लिलाव होईल, म्हणजे किलोवर नाही भेटणार. तर इथं सर्व गर्दी बघा भरपूर बोटीच्या बाहेर, म्हणजे अशी इथे बोट लागलेली आहे आणि त्याच्या बाजूलाच एवढी गर्दी झालेली आहे मच्छी घेण्यासाठी. बघूया आपण काय काय मच्छी आहे. हे बघा पाकट किती मोठे मोठे आहेत, ते रस्त्याला मॅच होताना अगदी दिसून येत नाही, पण भरपूर मोठे मोठे आहेत. आणि अशा टोपल्या भरलेल्या आहेत, या पाट्यांचाच लिलाव होईल इथं. हे बघा हे आता लिलाव करतील आणि हे सर्व आलेले आहेत मच्छी घ्यायला. ओके,
किती किलो झाली ती दादा?
मांदेली मांदेली पाठीवर दिली तो किलोवर दोनशे रुपये किलो
दोनशे रुपये किलो मांदेली.
भाऊ, मला नको दहा वीस रुपये.
लिलाव चालू आहे इथं. साडेतीनशे रुपये किलो कोलंबी.
हे डोक्यात हाती
बघू, अशा पाट्या भरलेल्या आहेत. म्हणजे पाटी पाहिजे तर पाटीवर पण, नाही तर मग किलो करून, म्हणजे वजन पण आहे, वजन काटा आहे.
फार पोचलो असतो मी.
किलोवर पाहिजे असेल तर किलोवर पण भेटेल, नाही तर पाटी घ्या डायरेक्ट. पाटीचाच लिलाव चालू आहे. बोंबील आहेत आणि कोलंबी आहेत. तर साडेतीनशे रुपये किलो कोलंबी आणि बोंबील जे आहेत ते दोनशे रुपये किलो.
तिशी करा तर आमचा मान राखा. नको.
हे बघा, इथं भरपूर मच्छी काढली ताईने. बघा, तिथून बोटीमधून मच्छी निघताय तिथून. चला, तिथं कोणती मच्छी निघली ती बघूया. आणि पाखर बघू शकता तुम्ही.
ही बिन बर्फाची आहे, ही टाका.
बोटी कमी आहेत पण ना तरी मच्छी भरपूर आहे.
तेल बोलती टोपली माझी वतून घ्या टोपली.
म्हणजे मच्छी नाही असं नाही, मार्केटमध्ये मच्छी कधी पण आला तरी तुम्हाला भेटेल.
कोणते कवड्याला टोपली दे, माझी टोपली दे. ती झाली येतय अगदी.
पाचशे रुपये,
कशी कू सांग पाचशेला काहीतरी. हे बघ काय आहे त्यान बारकी हानती.
पाचशे रुपये टोपली.
एकूच मोठा आहे ते, एकूच मोठा आहे, सगळी बारकी आहे. ही बघ,
पाखरांचे
पाचशेच्या कमी नाही द्यावं.
ही बघ. आता चारशे देत आहे ना तर येऊ दे.
पाचशे रुपये,
चल, किंमत वाढवत गेला काही असं असतं.
चारशे नाही,
पाचशे देतस
दे पाचशे जा. एकूच आहे आणि सगळी चणकवली हान.
ही हौसा मावशी का ही तिकडे बघ, तेव्हा ढोमी देते.
तरी कमी पाठी दे.
बारीक आहे.
ही काय हान?
पाचशे रुपये टोपली सांगितली ताई.
ढोमे आता दे नाही. हा?
बघूया, ताई सांगितले चारशे. या मावशी आल्यात ना, ताई चारशे बोलल्या ना त्या.
ढोमी दे नाही. हजार हजार केलं नाही ते.
बघूया त्यांना चारशेला भेटते की नाही बघूया.
कवरे कवऱ्याची
भरली बघ पाटी आता.
ते काय द्यायला तयार नाही चारशे रुपये, पाचशेच सांगतात ते टोपलीचे.
तुला मी भरायला नव्हती चांगले ताऊत घेतो. काय कोत्याचा
आता यांना बघूया.
पाचशे कमी घ्यायचा.
नको पाचशे निकाला नको. हे मला शंभर दे परत घे. धर.
हम्म.
अ दादा धर.
ही मावशी आहे ना, चारशे रुपये बोलली आता.
येतात या नाही पाच चारशे.
आ, दिलं दिलं. चारशे रुपयात घेतलेली आहे टोपली मावशीनी.
शंभर दे पाला.
बघूया. रिटर्न
आया ये.
ए बस झाला आता मावरा.
काय नाही, पाचशेला झाल्या ना काय.
हजार रुपयाची पाटी घेतलेली आहे ढोम्यांची.
पाच कशी आण भूमी. चल दादा, दोन टाक, दोन टाक चल दादा, दोन टाक चल, दोन टाक, दोन टाक.
दोन
काय करतो
आता कंची पाटी कमी करू सांग.
नाही त्यांची तरी कार नाही त्यान भर चल.
मावशी बरोबर हे करते, भाव कमी करते भाव. आपल्याला काही समजत नाही कोणती मच्छी नक्की घ्यायची. आपल्याला ना हलवा घ्यायचा. चला बघूया.
या आवरा सांग. हे जा तकडे तकडे.
नाही, आताच आलो मी. आता झालं.
हे बघ, पन्नास रुपयाचा झाला.
पन्नास रुपये
फक्त पन्नास रुपयाचा धंदा.
असं आहे, साफ करायचं पन्नास रुपये. आताच आली मावशी. आता या म्हणजे इकडं साईडला ज्या आहेत ना एवढ्या, त्या सगळ्या मच्छी कटिंगसाठीच बसलेल्या आहेत. डायरेक्ट बोटीमधून मच्छी येते, इथून घेतली की इथं कट करा. इकडं आहेत बोंबील, हे बघा
तुला लागलं तर घे, नाही तर
दीडशे रुपये वाटा. तर इकडे बघा काय माहिती, इकडे काय काय दिसत नाही, जास्त बोंबील आणि हेच आहेत कोलंबी. ते मावशीकडे ना हलवा आहेत नाही, मी मच्छी दाखवते फक्त,
हा, नाही तर तकडं
तुम्हाला घेत नाही, घाबरू नका. हलवा कसा आहे ह्यो?
सहाशे रुपये किलो पाहिजे.
एक किलो होईल?
जास्त होय,
कमी नाही होणार त्याच्यान?
गौऱ्याशी होय तुला बोल.
सांगा ना कमी किती होतील.
आता कमी आहे तर काय वजन हो.
मावशी बोलते तोंड दाखवू नको, एक किलो होईल बोलत, काय माहिती होईल, पण कमी काय?
हा, वजन होला एक किलो जास्त होय.
पाचशे रुपये किलो.
मोठा आहे, हात खावाला चांगला.
बघू इथं पण आहेत दोन.
अंडा असेल या याचा.
हा अंडावाला आहे ह्यो, मोठा आहे ना, याच्यानं अंडा असेल ती मावशी सांगते.
हा, अंडावाला आहे.
मावशी का आपल्या व्हिडिओमध्ये येत नाही? नको चल, मावशीला नाही घ्यायची व्हिडिओमध्ये. मावशी पण मार्केट चालू झालंय, मार्केट कसं आहे म्हणजे तुम्हाला मार्केट बद्दल काय सांगता येईल?
का नाही गौरा, आम्ही येत नाही समाज.
नाही येत. <laughs>
आजच आली मार्केट बघायला.
चला मा-, मावशी आजच आले मार्केटमध्ये, काय सांगू शकत नाही. बघू चला हलवा घेऊ आपण येऊ, पण कसा देताना बघू. अजून काय कमी होतील सांगा. आहे बघू,
किती फ्रेश आहे बघ.
मावशीला सांगितलं आपण चारशे रुपयाला, बघू काय बोलतोय.
नाही, चारशेला नाही.
मावशी दे ना चारशे रुपयाला, दे ग मावशी दे.
नाही बाय, आम्हाला नाही बाय, आम्हाला नाही भेटत. आम्ही पाचशेला घेऊ.
पाचशे बोलते मावशी, पण तो एवढा फ्रेश वाटत नाही.
हा घे, हा फ्रेश आहे, हा फ्रेश आहे, एक आहे. हा घे.
मावशी मी पण कोलनीचीच पोर आहे.
असं आहे मग.
मग
कोलीन तुला मावरा तुला कसा हे लागते बघ.
हे बघ
मग कसा काय फ्रेश आहे.
आहे बरं आहे म्हणजे. मोरे बाबा बसले ना, त्यांना जरा विचारूया आपण, जास्त मच्छी आपल्याला कधी बघायला भेटेल.
बाबा, इथे जास्त मच्छी कधी बघायला भेटेल आपल्याला?
तुम्हाला जास्त मग ते रविवार, बुधवार, हे बोली बाय, ये बाय.
हा, तिकडे नको जाऊ ग. रविवारी, बुधवारी आणि
बुधवारी, या बुधवारी, बीजी बुधवारी ती जाम मोठी येते.
हा, आता बंद काय आहेत म्हणजे बोटी आल्या नाही जास्त.
आताच गेल्या, तुफान होता नाही, बंद नाही, तुफान होता नाही.
हा, पाऊस पडला तो दोन तीन दिवस.
अचानक गोकुळाष्टमीला पाऊस पडला, वाडा जाम होता, तर बोटी आल्या ना रिटर्न. ते आता गेल्या,
आतमध्येच आहेत का बोटी? आतमध्येच आहेत, आता गेल्यात का?
आता गेल्यात.
यो मार्केट इथं चालू झालाय, मग कसा वाटतं म्हणजे तुम्हाला?
काय हा मस्त.
मस्त म्हणजे धंदा वगैरे होता ना व्यवस्थित?
अरे म्हणजे त्रास आमचा कमी झाला हो.
त्रास कमी झाला. आता मुंबईला जायला लागत नसेल ना?
मुंबईला रात्री तीनला उठून जायला लागायचा, आणखीन कसाऱ्यावर तेवढा टाइम भाऊच्या धक्क्याला.
हा हा हा, मग तेवढा त्रास वाचला तुमचा.
आता माझा पोरगा दररोज जाते उठून. वाचला त्रास तर वाचला, पण मधींचा इन्कम तो आपल्यालाच भेटायला लागला आता.
हा हा, मधला जो म्हणजे जात होता इन्कम तो तुमच्यापर्यंतच राहिला.
जे हा मधी दलाल होतं ना थोडस, ते थोडस कमी झालं, कोणाला परवडते तर येतं.
हा, कमी झालं म्हणजे प्रॉफिट डायरेक्ट आपल्यालाच भेटायला लागला ना.
हा आज आम्ही आज आता इथे दिली तीनशे रुपये किलो पहिली, आता गोदीवगती दोनशे नव्वद रुपये, म्हणजे आपलं एकशे दहा रुपये वाढले ना.
हा हा, तेवढं आपल्या जवळच राहिलं ते पैसे.
बरोबर, रोख तर रोख पैसा आला.
हा, याच्या पुढं म्हणजे आपल्या पोरांना पण म्हणजे चांगला व्यवसाय करता येईल इथं.
हो हो, सगळे ना. आता बघा आमच्या मावरवाल्या तिथं मच्छी कापतात, त्यांना व्यवसाय झालाय.
हा हा ना, ते बघ, हा, पळून पळून गेलं ते.
हा, यो बघ, यो सपला बघ मला ते बोट. हा हा हो हो, चांगले व्यवस्थित चालायला लागला.
चला मग, चांगली माहिती दिली. हा चल.
पण बुधवारी गुरुवारी आलो ना तुम्ही, बुधवारी भरपूर मोठे मोठे मच्छी मिळतील.
हा,
मोठे मोठे मच्छी.
बुधवारी गुरुवारी ना.
हा, रविवार सोमवार पर्यंत.
तो समोर येत नाही पण.
नाही नाही, तो वचन ते ना.
मार्केटच्या बाहेरच म्हणजे जे मच्छी वगैरे विकताना त्यांच्यासाठी नाश्ता पाणी वगैरे इथंच आहे. दोन तीन स्टॉल लावलेले आहेत, तर मस्त सोय आहे. <laughs> Tata bye bye. मत्स्य व्यवसाय बंद, लोकल म्हणजे बाजार आहे. दुपारी तीन ते आठ वाजेपर्यंत हा चालू असतो मार्केट. तर कधी याच्यामध्ये कधी पण या तुम्ही. मार्केट आज काय तेवढं नव्हता, आपण अनलक्की आहोत, म्हणजे दरवेळेस आलो की मार्केट भरलेला नसतो. पण आपल्याला चांगली माहिती भेटली, कारण ते बाबा भेटलेलं, तर बाबाही मस्त माहिती दिली कसा व्यवसाय वगैरे होतो आणि कसा आपल्याला फायदा झालाय ना, तो त्याही सांगितला. त्यांचा मुलगा पण होता, त्याला आपण विचारला पण तो सांगायला जरा लाजला. तर मला एक कमेंट आली होती की मराठी माणसांना तुम्ही विचारा, त्यांचा व्यवसाय पुढे जाऊ द्या, त्यांच्याकडून नंबर घ्या, आपल्या युट्यूबवर टाका, हे ते, असं म्हणजे कमेंट आली होती. तर आपण भरपूर प्रयत्न करतो म्हणजे असा विचारायला की तुमचा नंबर द्या, तुमचा व्यवसाय कोणता आहे तो सांगा, पण समोरचा माणूस सांगत नसेल तर आपल्याला पण त्याच्याबद्दल काय सांगता येत नाही. तर आहे ना त्याच्यामुळे आपण काय म्हणजे सांगत नाही. तर चला, आजची व्हिडिओ कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा, आवडली असेल तर लाईक करा.